आणि नगरपालिका निवडणुकांप्रमाणे महापालिका निवडणुकांचं बिगुल सुद्धा वाजलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती शिवसेना आणि मनसेकडून हालचालींना वेग आला आहे. दोन्ही पक्षांचे प्रमुख आपापल्या शाखांना भेट देत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वरळीतल्या शिवसेनेच्या शाखांना भेट देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. शिवाय कार्यकर्त्यांच्या कामाचा आढावा देखील घेतला. तिकडे राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या शाखांना भेट देऊन कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेत. कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. पक्षाचे प्रमुखांनी शाखांना भेट दिल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सध्या उत्साह आहे. फेब्रुवारीत पालिका निवडणुका होणार असल्यामुळे दोन्ही पक्षांनी आता कंबर कसली आहे. तर एकीकडे वरळीमध्ये राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या शाखांना भेट दिली, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी फोर्टमध्ये शिवसेनेच्या शाखांना भेट देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधू आता कामाला लागलेत. दसरा मेळाव्याच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की मी सर्व शाखांना आता भेट देणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे दिलेलं आश्वासन पाळतायत, पण आता राज ठाकरे सुद्धा कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी घराबाहेर पडलेले दिसतायत.